मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता नेमकाच 24 जानेवारीला लाडक्या बहिणींना वितरित करण्यात आलेला आहे आणि ज्या लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे पैसे आलेले नाही, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता याचे वितरण सुरूच आहे आणि 30 तारखेच्या आत सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये योजनेचा सातवा हप्ता जमा होऊन जाईल. महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार 2 कोटी 41 लाख महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता वितरित करण्यात येत आहे. जानेवारी महिन्याच्या 24 तारखेपासून सातव्या हप्त्याची पैसे वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना चिंता करायची गरज नाही. ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये योजनेचे पैसे आले नसतील, तर 30 तारखेच्या आत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येत आहे. लाडक्या बहिणींकरिता पुन्हा एक चांगली माहिती आलेली आहे, ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. बऱ्याच दिवसापासून अफवा सुरू होती की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून महिलांचे नाव कट करण्यात येणार आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांचे बंद करण्यात येणार आहे, परंतु असे काहीही होणार नाही. ज्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न मर्यादेच्या आत आहे, ज्या कुटुंबामध्ये पिवळे केसरी रेशन कार्ड आहे, असे सर्व पिवळे आणि केसरी राशन कार्डधारक यांचे उत्पन्न मर्यादेपेक्षा कमी आहे, म्हणूनच त्यांना पिवळे आणि केसरी राशन कार्ड मिळालेले आहे आणि म्हणून त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मिळत असलेला लाभ बंद करण्यात येणार नाही. त्यांना पुढेही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतच राहणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. आणि अशा सर्व पात्र महिलांना मार्चमध्ये अर्थसंकल्पीय तरतूद झाल्यानंतर वाढीव हप्ता 2100 रुपये महिना सर्व पात्र महिलांना देण्यात येणार आहे, अशी माहिती आलेली आहे. पुढेही तुम्हाला नवीन अपडेट मिळत राहावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.